करीब 22,000 करोड़ रुपए एक क्लिक पर देश भर के किसानों के खाते में पहुंचे हैं।
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो, फळपीक विमा भरा. केवळ 48 तास आता शिल्लक राहिलेले असून ऑनलाईन पोर्टल आता ठप्प पाहायला मिळत आहे. मात्र आता सध्या स्थितीला लवकरात लवकर फळपीक विमा भरणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला मदत मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगा. मंगळवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. कोकणातील पावसाचा जोर हा पुन्हा एकदा वाढणार आहे. विदर्भामध्ये धोधो पाऊस तर मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांसाठी. आता PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप केला जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना आता काही कामे करून ठेवण्याचे आदेश देखील आता देण्यात आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. फार्मर ID एक देखील काढून घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित राहू शकता. नेमके पैसे कधी मिळणार पुढे बघणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी देऊ. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला, सर्व अपडेट मिळेल. कर्जमाफीची तारीख मुख्यमंत्र्यांनी आता पांडुरंगाला तरी सांगावी, बच्चू कडू असे म्हटलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता. मात्र कर्जमाफीबाबत एक खुशखबर आलेली आहे, आता ती पुढे तुम्हाला सांगणारच आहे. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. कर्जमाफीबाबत सर्वात मोठी घोषणा. अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाचे पंचनामे सरसकट करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना 15,000, काहींना 20,000 रुपये देण्याची गरज शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने मागच्या वेळेस नुकसान झाले होते. प्रशासनाची चूक शेतकऱ्यांच्या मुळावर सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये अशी स्थिती दिसून आलेली असून आता अतिवृष्टी अनुदानाचे पैसे काही ठिकाणी मिळालेच नाही. बांगलादेश बॉर्डर बंदचा कांदा निर्यातीला मोठा फटका, शेतकरी अडचणीत. केंद्राने निर्यात सुरळीत करण्याचे प्रयत्न गरजेचे आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात घसरण. महाराष्ट्रात खरीप पेरणीची गती वाढली, पावसाची चिंता मात्र कायम. महाराष्ट्रामध्ये एकंदरीत विचार केला तर अद्याप तरी धोधो पाऊस काही भागात झाला नाही. भारत अमेरिकेमध्ये लवकरच मोठा व्यापार करार होणार. आता याचा भारताला देखील चांगला फायदा होणार असून भारत अमेरिकेबाबत व्यापार होणार. शेतकऱ्यांसाठी परराज्यात शेतमाल वाहतुकीसाठी अनुदान योजना. आता ही अनुदान योजनामुळे शेतकऱ्यांना मिळणार थेट दिलासा.
राज्यातील 6 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट. विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत विचार केला तर हवामान विभागाची माहिती. लिंबू पिकासाठी आता विमा, लिंबू पिकास नमूद केलेला विमा आता पाहायला मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तसेच अजून पीक विमा वाटप होणारे जिल्हे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र आता कधीपर्यंत मिळतील ते पुढे अजून पाहणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मात्र त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे पीक विमाबाबत आलेले आहे. आता पीक विमा मिळणाऱ्या 3 ते 4 जिल्ह्यांच्या याद्या आता आलेल्या असून आता याद्यामध्ये तुम्हाला जे आहे ते जिल्ह्यांची नावे दाखवणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार आहेत ते देखील बघायला मिळेल. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. पहिला जिल्हा लातूर आता वाटप होणार आहे. बीडच्या विकास कामांचा अजित पवारांनी घेतला आढावा. जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास कामांच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केलेले आहे. सद्यस्थितीला बीडच्या विकास कामांचा अजित पवार यांनी आढावा घेतलेला असून सद्यस्थितीला आता बीडचे पालकमंत्री अजित पवार हे झालेले असून आता बीडबाबत महत्त्वाची माहिती त्यांनी दिली आहे. गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी, मर्सिडीमध्ये फिरणाऱ्यांना नाही. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले राज्य सरकारचे धोरण. शेतकऱ्यांची मिटली चिंता. अखेर कर्जमाफी आता केली जाणार असून कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या मार्फत आता जाहीर केला जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी आता लवकरच होणार आहे. मात्र कर्जमाफीची तारीख नेमकी कधी निघणार आहे त्याबाबतची माहिती पुढे आलेली आहे, ती देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बावनकुळे यांनी घेतला निर्णय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उडीद मुगाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे. यंदा पाऊस लवकर सुरू झाल्यामुळे काही भागात पेरण्या लवकर सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मूग उडदामध्ये वाढ होणार. विम्यासाठी आता ॲग्रीस्टॅक ई पीक पाहणी सक्तीची. 1 रुपयातील पीक विमा बंद. 31 जुलै अंतिम मुदत आहे. 31 जुलैपर्यंत आता पीक विमा लवकरात लवकर भरून घ्या. आता पीक विम्यासाठी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणे गरजेचे आहे. तुमच्याकडे फार्मर ID असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही पीक विमापासून वंचित देखील राहू शकता. ही माहिती लक्षात घ्यावी. महत्त्वाची माहिती आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अधिवेशन काळात समिती स्थापन करणार. आता बावनकुळे यांनी माहिती दिलेली असून शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता अधिवेशन सुरू होत आहे. लवकरच आता अधिवेशन सुरू होणार असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तोडगा आता निघणार असून थेट शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार असल्याची माहिती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी होणार आहे, काळजी करू नका. तसेच कर्जमाफी आता सरकार करत आहे. तुम्हाला सरकारबाबत आता काय वाटत आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आता चंद्रशेखर बावनकुळे, आता एकंदरीत विचार केला तर बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच आता जाहीर होणार आहे. कर्जमाफी ही सरकारकडून होणार असल्यामुळे दिलासा. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार अजून पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतीसाठी दिवसा वीज मिळणार. आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे लोकार्पण देखील पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत विचार केला तर याच्यामुळे दिवसा वीज पूर्णपणे मिळेल, त्यावरती शेतकरी आता शेतीची कामेही देखील करू शकतो. पीक विम्यासाठी ॲग्रीस्टॅक ई पीक पाहणी आता बंधनकारक करून ठेवलेले आहे. बाजरी, कापूस, सोयाबीन, कांद्यासह 10 पिकांचा समावेश. 31 जुलै ही डेडलाईन पाहायला मिळत आहे. 31 जुलैपर्यंत सर्व काही पीक विमा भरून घ्या, अन्यथा तारीख संपून जाईल. पीक पाहणीसाठी सहाय्यकांच्या मानधनामध्ये वाढ, राज्य सरकारचा अखेर निर्णय. राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर. त्यातले त्यात आता काही जणांच्या मानधनात वाढ केलेली आहे. जी ई पीक पाहणी करून देतात अशांच्या मानधनात सरकारने वाढ केलेली असून आता त्यांना जे आहे ते आता जे पेमेंट मिळत होतं, जे पैसे मिळत होते त्यापेक्षा अधिक मिळणार. दीर्घ संघर्षानंतर रिलायन्स कंपनीकडून जिल्ह्याच्या पीक विम्याचे आता काम काढले. भारतीय कृषी पीक विम्याबाबतची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. हिताची योजना बंद, 48 कोटींचा भुर्दंड. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना कापूस पिकासाठी भरावे लागणार हेक्टरी 1050 रुपये. विमा योजनेबाबतची माहिती आता समोर आलेली आहे. सोयाबीनसाठी देखील आता एवढीच रक्कम म्हटलं तरी काही हरकत नाही. 1 रुपयातील पीक विमा योजना आता बंद करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून पीक विम्यासाठी आता नवे नियम जाहीर झालेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आता तुम्हाला नावे देखील सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे नोंदणी आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रामध्ये तफावत जर आढळली तर विमा रद्द होणार आहे व पुढचे 5 वर्ष तुम्हाला कसलीही पीक विम्याची रक्कम मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता. अशा गोष्टी देखील शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर लक्षात घ्याव्यात. तसेच आता पीक विमा लातूर जिल्हा, निलंगा तालुका तसेच एकंदरीत धाराशिव, भूमपरांडा या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राहिलेली रक्कम पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते आता पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सोयाबीनच्या उत्पादकतेमध्ये घट हे चिंतेचे कारण, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी व्यक्त केली चिंता. सोयाबीनच्या उत्पादकतेमध्ये आता घट होत असल्याचं काही ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे ही घट आता होत असल्यामुळे हे चिंतेची बाब आहे असं कृषी मंत्री आता चव्हाण म्हटलेले आहेत. त्यांनी अशी माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या पिकाची पेरणी केलेली आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. सोन्याच्या दरामध्ये सलग चौथ्या दिवशी घसरण. 24 जूनपासून सोन्याचे दर 2700 रुपयांनी आता घटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आता सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये सलग चौथ्या दिवशी घसरण झालेली आहे. आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी.
महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी पीक विमा वाटप होणारे पुढचे जिल्हे व तालुके आता जाहीर झालेले आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळेल ते देखील बातमी आता सविस्तर पाहायला मिळेल. एकंदरीत विचार जर केला तर आता पीक विमा वाटप होणारा तालुका सेलू, 35 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप केले जाणार आहेत. रक्कम थेट बँक खात्यात डीबीटी मधून येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. दुसरा तालुका सोनपेठ या ठिकाणी 30 कोटी 56 लाख रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून आता वाटप केली जाणार आहे. हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येऊन जातील, त्यामुळे सोनपेठ तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळू शकतो. पुढील जिल्हा परभणी या ठिकाणी पैसे वाटप होणार. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे. आता एकंदरीत विचार जर केला तर आज कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी घसरण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अद्याप तरी चांगली सुधारणा नाहीये. 1500 ते 2000 रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव सुरू आहेत. अनुदान वाटपामध्ये 40 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी आता ग्रामसेवक कृषी सहाय्यकांचे गोलमोल खुलासे फेटाळले. एकंदरीत विचार केला तर आता अनुदान वाटपात 40 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी ग्रामसेवक कृषी सहाय्यकांचे गोलमोल खुलासे हे फेटाळण्यात आलेले माहिती आता मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर हा सर्वात मोठा निर्णय पाहायला देखील मिळतो आहे. सध्या स्थितीला आता काही ठिकाणी अनुदान जे शेतकऱ्यांना मिळणार होते ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात न येता दुसऱ्यांकडे गेल्याचा घोटाळा झाला. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा दणका, राज्यातील 81 मंडळामध्ये अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा दणका आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील 81 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मराठवाड्याबाबत बातमी आता सविस्तर आलेली आहे. कापूस, हळद, मका पिकांसाठी हेजिंग डेस्क आता मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे नुकसान टाळता येणार असं म्हटलेले आहे. हेजिंग डेस्क म्हणजे काय असा प्रश्न उपस्थित असेल. याबाबतची सविस्तर माहिती आपण एक वेळेस नक्कीच देणार आहोत. आता याबाबत सविस्तर आढावा देखील पुढे आपण घेऊ. 1 रुपयात पीक विम्याची मागणी शेतकरी करत आहेत. सध्या स्थितीला 1 रुपयात पीक विमा योजना ही बंद झालेली असून आता शेतकऱ्यांना हे पैसे भरावे लागणार आहेत. 1 रुपयात पीक विमा योजना पुन्हा एकदा सुरू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, कारण सध्या स्थितीला ही योजना काही कारणामुळे बंद केली. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो आपण पाहिली, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना 2 हप्त्याचे 4000 रुपये लवकर तुम्हाला मिळून जातील. कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. पैसे हे तुमच्या बँक खात्यात थेट लवकरच वाटप देखील आता होऊन जाणार आहे. तसेच आता पीक विम्याची देखील रक्कम ही तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे चिंता करायची नाहीये. रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.